नंदुरबार शहरातील बालाजी संस्थानची मानाची होळी पेटवीत होलिका उत्सवाला सुरुवात. रंगपंचमीला जगदंबा मातेची मिरवणुकीची परंपरा. होलिका उत्सवाला मुख्य सुरुवात झाल्याने दरवर्षीप्रमाणे नंदुरबार शहरातील बालाजी वाड्यातील मानाच्या समजल्या जाणाऱ्या बालाजी संस्थानची होळी सर्वप्रथम पेटवण्यात येते. नंतर शहरातील इतर भागातील होळी बालाजी वाड्यातील मानाची होळीतून पेटलेले लाकूड घेऊन जाऊन पेटविण्यात येते. ही परंपरा वर्षानुवर्ष अविरत सुरू आहे. दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता सर्वप्रथम बालाजी वाड्यातील बालाजी संस्थानची मानाची होळी पेटवण्यात आल्याने होलिका उत्सव साजरा करण्यात आला. रंगपंचमीपर्यंत होलिका उत्सव साजरा केला जातो. तसेच रंगपंचमीला जगदंबा मातेची मिरवणूक काढून शहरातील सर्व होळींचे पूजन केले जाते. नंदुरबार शहरातील सायंकाळी होळी पेटवीत होलिका दहन करत भाविकांनी मनोभावे होलिका मातेचे दर्शन घेतले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.